काही वर्षापासनं खामगाव शहरामध्ये शीतला माता मंदिर, जुने मारुती मंदिर येथे परंपरागत पोळा साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण गोळी गोविंदांनी सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून, वृषभराजाच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. पण मागील काही काळामुळे, लंपीमुळं याला थोडंसं स्वरूप कमी देण्याचा प्रयत्न, कमी ठेवण्याचा प्रशासनाचा आदेश होते. त्याच आदेशाचं पालन करत यावर्षीसुद्धा लंपीचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पोळा गुढीची पूजा करून आणि एक सिम्बॉलिकल बैलाची पूजा करून तिथं पोळा साजरा करणार आहोत.